ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या एमआयडीसी परिसरात असलेल्या केईसी इंटरनॅशनल या कंपनीचं लोखंडी मिक्स तारा एका टॉवरवरून दुसऱ्या टॉवरवर पसरवण्याचं काम सुरू होतं. यातील तब्बल पंचवीस लाखांच्या लोखंडी तारा चोरीला गेल्याची घटना घडली होती. अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी तब्बल बारा जणांच्या टोळींना बेड्या ठोकल्यात. यात सरोज कुमार जयस्वाल, गणेश पटेल, अरुण सिंग, आकाश मीना, समीर खान, विकास म्हात्रे, परवेज आलम खान, शिवकरण गुप्ता, रामलाल पटेल, कादर खान, सद्दाम अली यांना अटक केली असून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले हत्यार, टेम्पो, कार असा एकूण एकोणतीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
नॅशनल पॉवर ग्रीडच्या अंतर्गत मुंबई ऊर्जा लिमिटेड नावाची जी कंपनी आहे ती राष्ट्रीय पातळीवरचा महत्त्वाचा प्रोजेक्ट राबवत आहे. त्यासाठी हे ट्रान्समिशनसाठी जे काही लाईन्स जोडल्या जात आहेत त्याचे सबकॉन्ट्रॅक्टर आहेत के ई सी इंटरनॅशनल लिमिटेड. यांचं काम सुरू होतं. सत्तावीस आणि अठ्ठावीसच्या रात्री त्यांच्या साईटवरून ज्या काही ॲल्युमिनियम वायर्स आहेत ते साधारण पंचवीस लाखाच्या वायर्स चोरी गेल्याचं, जंगलात अंथरलेल्या वायर्स चोरी गेल्याचं फिर्याद शिवाजीनगर पोलीस स्टेशनला दाखल झाली. त्याप्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करण्यात येऊन तपास सुरू करण्यात आला. शिवाजीनगर पोलीस स्टेशनची जे काही तपास पथक आहे यांनी विशेष कष्ट घेऊन गुप्त बातमी बातमीदार आणि त्याचप्रमाणे तांत्रिक तपास याच्या आधारे आतापर्यंत एकूण अकरा आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये प्रत्यक्ष चोरी करणारे, त्याचे मास्टर माइंड, त्याची वाहतूक करणारे आणि ते खरेदी करणारे असे अकरा आरोपी आहेत. हा तपास अजूनही सुरूच आहे. यामध्ये सर्वचे सर्व म्हणजे पंचवीस लाखाची ॲल्युमिनियम वायर जप्त करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे या गुन्ह्याकामी वापरण्यात आलेले चार वाहनं देखील जप्त करण्यात आले आहे. असा एकूण एकंदर साधारण एकोणतीस लाख चौसष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये या संपूर्ण तपासामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक भगत, त्यांचे सहकारी पोलीस निरीक्षक गुन्हे श्री तुकाराम पादीर, त्याचप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक Ganesh Shelke, P S I Siraj Shaikh, police हवालदार सैदाने, पादीर, पारधी, वळवी, राजगे, पोलीस शिपाई शेख, डोंगरे, काकडे आणि चत्तर यांनी विशेष सहभाग नोंदवला आहे. या टीमने ही अत्यंत उत्कृष्ट अशी कार्य कामगिरी केलेली आहे. अशा प्रकारचे गुन्हे इतर पोलीस स्टेशनलाही काही दाखल आहेत, त्यांचाही तपास अत्यंत बारकाईने सुरू आहे आणि यामध्ये अजूनही काही आरोपी निष्पन्न होणार आहेत आणि त्याविषयी बारकाईने तपास सुरू आहे. माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर श्री आशुतोषजी डुंबरे साहेब, सह पोलीस आयुक्त श्री ज्ञानेश्वरजी चव्हाण साहेब, अप्पर पोलीस आयुक्त श्री दत्ताजी शिंदे साहेब यांनी या टीमचं विशेष कौतुक केलेलं आहे आणि त्यांना बक्षीसही जाहीर केलेलं आहे. या संपूर्ण तपासामध्ये दैनंदिन पातळीवर सहाय्यक पोलीस आयुक्त अंबरनाथ विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेशजी वराडे यांनी दैनंदिन पाठपुरावा घेतला आणि या टीममध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत आणि त्यांच्या संपूर्ण टीमने अत्यंत उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे. या तपासाचं महत्त्व हा राष्ट्रीय प्रोजेक्ट जास्तीत जास्त लवकर पूर्ण व्हावा आणि निर्वेदपणे पूर्ण व्हावा यासाठी आहे. त्यामुळे या संपूर्ण टीमचं मी देखील अभिनंदन करतो आणि त्यांना विशेष बक्षीस जाहीर करतो. धन्यवाद.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.